अर्धा किलो जाडसर तांदूळ घेतलेत. हे मी तीन दिवस भिजवून ठेवले होते आणि रोज त्यातलं पाणी बदललं आणि आज आता चौथ्या दिवशी मी हे तांदूळ धुवून घेतलेत. पुन्हा एकाच पाण्याने धुवायचे, म्हणजे आपण फक्त पाणी बदलायचं यातलं. आणि आता यातलं पाणी असं ताटली ठेवून काढून घेऊया. ताटली थोडीशी किंचित फट ठेवली आहे आणि आता आपण हे पाणी असं निथळून घेऊया. आता असं एक स्वच्छ कापड घ्यायचं, हे मी पंचाचं घेतलंय आणि यावर आपण तांदूळ पसरून घेऊया, जे आपण आता निथळून घेतले साधारण हलकेपर्यंत. साधारणपणे तासभर कपड्यावर तांदूळ पसरले होते, पातळसर पसरवले होते सगळे तांदूळ. आता ते तासाभरात चांगले हळकलेत आणि असे आपल्याला हातात घेतले तर असे घट्ट घट्ट होतात बघा, म्हणजे चिकटतात हाताला, इतपत ते दमट हवेत. दिसले? असे तांदूळ असतानाच आपल्याला हे मिक्सरवर आता दळून घ्यायचेत. आता आपलं तांदूळाचं पीठ छान बारीक दळून झाले. आपण अर्धा किलो तांदूळ घेतले, आता ते दळल्यानंतर मी हे पीठ अर्ध अर्ध केलंय, म्हणजे माझ्याकडच्या वाटीने मोजलं ते सहा वाट्या होतं, तर तीन तीन वाट्या वेगवेगळं केलंय. आणि या तीन तीन वाट्यांमध्ये आपल्याला पाव पाव किलो, एका ह्याच्यात पाव किलो पिठी साखर घालायची, एका ह्याच्यात पाव किलो गूळ घालायचा आहे. मी आज दोन्ही पद्धतीचं पीठ कसं भिजवायचं ते दाखवते. आता यात आपण सहा चमचे तूप घालूया. साधारणपणे एका वाटीला दोन चमचे. दुसऱ्या पिठातही मी सहा चमचे तूप घालते. या पिठात मी पाव किलो गूळ चिरून घेतलाय, तो घालते. आता आपला या पिठामध्ये गूळ मिक्स करून झालाय. आता याचे आपण असे गोळे करून ठेवूया. हे असे गोळे करून एखाद्या डब्यात ठेवून देऊया किंवा प्लॅस्टिकच्या बरणीत. दुसऱ्या पिठातही आपलं तूप घालून झालेलं आहे. आता यात मी पिठी साखर मिक्स करते. पाव किलो पिठी साखर आहे. पिठी साखर छान मिक्स झाली आहे. आता आपण याचे सुद्धा गोळे करून ठेवून देऊया बाजूला. जे तूप घातलंय ते नुसतं पातळ करून घातलेलं आहे, साधंच तूप आहे, गरम तूप नाही. गोळे करून बरणीत वगैरे ठेवून देऊया.